श्री स्वामी समर्थ. अन्नपूर्णा माता प्रत्येक घरात, देवघरात अन्नपूर्णा मातेची स्थापना आपण करत असतो. तिला आपण तांदळामध्ये ठेवतो. तिचे पाय जेणेकरून उघडे राहणार नाही अशा पद्धतीने आपण तिला तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेला ठेवतो. प्रत्येक माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका होत असतात, पण त्याचे परिणाम मात्र त्रासदायक असतात. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान करणे होय. ज्यावेळेस आपण जेवायला बसलेलो असतो तेवढ्यात घरात किरकिर सुरू होते. पती पत्नी, मुले किंवा कोणीतरी पाहुण्यांपैकी अचानक नको ते विषय काढतात आणि मग शब्दाला शब्द वाढत जातात, भांडणे सुरू होतात. कुणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो आणि ते अन्न तसेच राहते. या ठिकाणी अन्नाचा अपमान होतो. अन्नाचा म्हणजेच अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घराण्याला उतरती कळा लागते. घराचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसलेली असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणे चार घास खाऊ द्या. शत्रू जरी काही खात पीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने अन्न खाऊन द्यायचे असते. काहीही बोलू नका. अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारी कुणीही व्यक्ती असो, ह्या दोघांनीही अन्नाचा अपमान केलेला असतो. त्यामुळे त्यांना अन्नाचा शाप लागतो. गरिबीमुळे काही जण भाकरी, ब्रेड, वडे, समोसे अथवा लाडू वगैरे चोरून खाण्याचा प्रयत्न करतात व शेवटी जमावाकडून मार देखील खातात. मांजरे व तत्सम प्राणी काही वेळा चोरून दूध पितात, म्हणून काही जण त्यांना मारतात अथवा हुसकावून लावतात. चोरी करू नये हे बरोबर असले तरी त्या मुक्या प्राण्यांना काय समजणार? एखाद्याचा तोंडाचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देते. त्यासाठी असे प्रकार अजिबात आपल्याला करायचे नाही. मतभेद वगैरे असतील तर नंतरही त्यावर बोलता येते, पण समोर जर अन्न असेल, जर समोर आपण जेवत असेल किंवा इतर व्यक्ती जर जेवत असेल तर चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नये. तसेच कोणालाही कोणता सल्ला देऊ नये. घर असो वा हॉटेल असो, लग्न, मुंजीचा कार्यक्रम अथवा कोणताही समारंभ असो, लोकांनी शांत मनाने जेवण केले तरच तो आशीर्वाद ठरतो व रागारागात कसे तरी चार घास पोटात ढकलल्यास तो अन्नपूर्णेचा अपमान होतो व वेळ येताच त्याचे अनिष्ट परिणाम जाणवू लागतात. यासाठी जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्रावळी काढली जाते व काही शेते ज्ञात अज्ञात जीवासाठी काढून ठेवण्याची ही पूर्वापासून प्रथा आहे.
मंगल कार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहावी म्हणून संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे, घर धनधान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी हा त्या मागील हेतू असतो. अन्न शिजवणारी अथवा वाढणारी किंवा हॉटेलमध्ये जे वेटर लोक असतात ते आपल्याला अन्न सप्लाय करतात. मग त्यांच्या हातात अन्न असताना किंवा असणारी कोणतीही व्यक्ती असतो त्यांचे चांगले वाईट विचार हातात धरलेल्या अन्नात उतरतात. त्यासाठी मन शांत नसताना अथवा राग रुसवे तसेच मन प्रक्षुब्ध असेल तर शक्यतो खाणेपिणे करू नये. घरातील कर्त्या स्त्रीने जर स्वयंपाक करत असताना कुणाचा मनात वाईट विचार आणू नये, तोच विचार आपल्या अन्नात तयार होतो आणि जो व्यक्ती ते अन्न जेवण करतो किंवा प्राशन करतो त्याला तशा पद्धतीची तामसी वृत्ती प्रवृत्त होते. म्हणून जेवण स्वयंपाक करताना देवाचं नामस्मरण करावे. मनुष्य प्राणी राबतो पोटासाठी, पण हेच अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा काय उपयोग? अन्नाच्या नासाडीने अन्नपूर्णेचा अपमान होत असेल तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात व ते पुढे त्रासदायक ठरतात. हे दोष दूर व्हावेत यासाठी पंचमहायज्ञ रोज करावा असे देखील सांगितले जातात. अतिथी देवो भव ही म्हण ही त्यासाठीच वापरतात. कावळे, चिमण्या, कबुतरे, कुत्री, मांजरे, गाई व इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जितावस्था प्राप्त होते. ज्यावेळी संकेत येतात त्यावेळी कुणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करत असतात. अपघात होत नाहीत व झालाच तरी त्यातून सही सलामत सुटका होते. अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात. राहती वास्तूही शांत राहते. स्वतःची आध्यात्मिक शक्ती वाढते. याची स्वतः आणि म्हणजेच प्रत्येकाला परिचित येते की अन्नदान हे खूप श्रेष्ठ दान आहे. तुम्ही इतर दाने करू नका, पण अन्नदान हे अवश्य करा, कारण याचं खूप महत्त्व आहे अन्नदानाचं. आणि त्यामुळेच आपण प्रत्येक माणसाने जेवताना वगैरे काहीही किरकिर न करता हात जोडून व्यवस्थितपणे प्रार्थना अन्नपूर्णे मातेला करून आपण अन्नप्राशन करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा आणि हो, शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.